टेंभुर्णीच्या प्रत्येक कोपऱ्यातून थेट तुम्हापर्यंत Tembhurni News, आपल्या गावाचा आवाज, आपल्या लोकांचं व्यासपीठ.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत ग्रामपंचायत रहिवासी नागरिकांसाठी घरपट्टी व पाणीपट्टीवर 50% सवलत देण्याचा निर्णय शासनाने घेतला असून या निर्णयाची अंमलबजावणी टेंभुर्णी ग्रामपंचायतीच्या वतीनं टेंभुर्णी गावातील नागरिकांसाठी सुरू केली आहे. आज टेंभुर्णी ग्रामपंचायतीत झालेल्या पत्रकार परिषदेत सरपंच सुरजा योगेश बोबडे यांनी नागरिकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी सरपंच सुरजा योगेश बोबडे, उपसरपंच राजश्री सतीश नेवसे, भाजपचे माढा पश्चिमचे मंडल अध्यक्ष योगेश बोबडे, ग्रामपंचायत सदस्य नागनाथ वाघे, सचिन होदाडे, गौतम कांबळे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी तुकाराम डोके, सोमनाथ ताबे, सतीश नेवसे, माजी ग्रामपंचायत सदस्य जयवंत पोळ आदी उपस्थित होते. चला पाहूया सरपंच सुरजा बोबडे यांनी नेमकं काय सांगितलं.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने जो ग्रामपंचायत मालमत्ता कर 50% सवलत शासन निर्णय झाला आहे, त्या संदर्भात आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे. तर आजच्या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेल्या सर्व डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सर्व पत्रकार बंधूंचं मी मनपूर्वक स्वागत करते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये टेंभुर्णी ग्रामपंचायत सहभागी झाली आहे. ग्रामपंचायतचा विकास वेगवान व्हावा ही महायुती भाजप सरकारची भूमिका आहे, महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत स्वावलंबी होण्यासाठी कर वेळेवरती जमा झाला पाहिजे. परंतु या 2 वर्षात हा सर्व कारभार सांभाळत असताना पाहिलं तर आपला जे सर्वच ग्रामपंचायतचा कर हा थकबाक म्हणजे बराचसा थकीत आहे. आणि ज्यावेळेस आम्हाला समजलं की बाबा जे अभियानामध्ये भाग घेतील त्यांचा 50% कर सवलत होऊ शकते आणि आपल्या टेंभुर्णीचा विकास करताना थकीत कर असल्यामुळे विकासास बऱ्याचशा अडचणी येत होत्या काही, तरी देखील आपण 2 वर्षामध्ये ग्रामपंचायतमध्ये ज्या काही सोयी सुविधा असतील, दुरुस्ती असेल, त्या पद्धतीने कामे चालू होती. त्याचबरोबर कर्मचारी जवळपास 54 कर्मचारी ग्रामपंचायत अंतर्गत कार्यरत आहेत.
तर त्यांचे वेळेवरती पगार होणं असेल, पगारवाढ असेल, प्रोत्साहनपर भत्ता असेल, या गोष्टी आम्ही देत होतो. पण लोकांच्या मागणीप्रमाणे कुठेतरी काही गोष्टींची अडचण आम्हाला जाणवत होती. मग आपण या अभियानामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि सगळ्यात आनंदाची आणि लोकांना सुवर्णसंधी, न भूतो न भविष्यती. मी तर महायुतीचे मनपूर्वक आभार मानेन की धन्यवाद मानेन लोकांवतीने पण आणि ग्रामपंचायतच्या वतीने पण, की आज जर कर हा लोकांनी म्हणजे ग्रामपंचायतचा जो काही मालमत्ता कर असतो, घरपट्टी असते, पाणीपट्टी असते, व्यवसाय कर असतो, म्हणजे ज्या ज्या वेळेस कार्यशाळा आम्हाला या अनुषंगाने झाल्या त्यावेळेस असं लक्षात आलं की लोकांना कर हा भरावाच लागतो, भरलाच पाहिजे, याचीच कुठेतरी थोडंसं अज्ञानता होती. त्यामुळे लोकांना असं वाटायचं की हा बुडीत असेल, नाही भरलं तरी चालतंय, मग कधीतरी कुठलं कागदपत्र लागलं तरच मग ते थोडाफार भरला जायचा, परंतु त्याच्यावरती दंड दरवर्षी लागला जातो, हे लोकांना अज्ञान होतं. परंतु आज बराचसा कर जवळपास आकडा सांगू शकतो, MIDCचा कर धरला किंवा ग्रामपंचायतचे काही घरपट्टी पाणीपट्टी जवळपास 20 कोटीच्या आसपास थकीत कर आहे. मग आज खूप म्हणजे आनंदाची बातमी म्हणायला लागेल की 50% आज जो काही आपल्याला सवलत मिळते त्याच्यातून लोकांनी जर हा कर भरला, आणि हे फक्त अभियान कालावधीतच ही सवलत आहे, 50% जी सवलत आहे ते फक्त अभियान कालावधीपर्यंत आहे. आत्ता तरी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंतचा अभियानाचा 3 महिन्याचा काळ आहे. म्हणजे आता 1.5 महिन्यापर्यंत लोकांनी जर कर भरला, थकीत कर 1 एप्रिल 2025च्या अगोदर जी थकीत बाकी आहे घरपट्टी आणि पाणीपट्टी त्याच्यावरतीच फक्त 50% निवासी कर त्याच्यासाठीच फक्त 50% सवलत असणार आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते चालू ह्याच्याप्रमाणे भरावं लागणार आहे. तर आपल्या माध्यमातून टेंभुर्णीतील नागरिकांना मी आव्हान करेन की ह्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा आणि गावाचा पण विकास होईल आणि तुम्हाला मिळालेल्या सवलतीचाही तुम्हाला लाभ होऊ शकेल, अशा आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आव्हान करेन.
तर पाहिलं, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत घरपट्टी आणि पाणीपट्टीवरील 50% सवलतीमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. टेंभुर्णी ग्रामपंचायतीने या निर्णयाची तत्काळ अंमलबजावणी करून नागरिकांसाठी मोठा सकारात्मक पाऊल उचलले आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी या सवलतीचा लाभ घेऊन आपली थकबाकी लवकरात लवकर जमा करावी, असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे. टेंभुर्णी न्यूजसाठी प्रतिनिधी धनंजय भोसले यांच्यासोबत मी सूरज देशमुख, टेंभुर्णी.